नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक बारा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. लासलगाव येथे आज तीनशे पन्नास वाहनांमधून सहा हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार एकशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एकसष्ट रुपये आणि सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोल्टी कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.